अभेद्य बचाव फळी आणि आघाडीच्या फळीतील खेळाडूंच्या जोरावर आज पाटाकडील तालीम मंडळ अ संघानं खंडोबा तालीम मंडळावर अवघ्या 1-0 अशा गोल फरकानं मात केली. या विजयानं पाटाकडील संघानं 3 गुणांची कमाई केली आहे.
Kolhapur आतील छत्रपती शाहू स्टेडियमवर KSA चषक फुटबॉल स्पर्धा सुरू आहे. या स्पर्धेच्या तिसऱ्या दिवशी बलाढ्य पाटाकडील तालीम आणि तुल्यबळ खंडोबा तालीम मंडळ या संघादरम्यान सामना झाला. हा सामना पाहण्यासाठी क्रीडा रसिकांनी मैदानात गर्दी केली होती. सामन्याच्या सुरुवातीपासूनच दोन्ही संघाच्या खेळाडूंनी गोलसाठी प्रयत्न केले. त्यामध्ये पाटाकडील तालीम मंडळाला यश आलं. सामन्याच्या 5व्या मिनिटाला ओंकार मोरेच्या पासवर ऋषिकेश मेथे पाटीलनं गोल नोंदवत संघाला 1-0 अशी आघाडी मिळवून दिली. या गोलची परतफेड करण्यासाठी खंडोबा संघाकडून प्रयत्न सुरू झाले, मात्र त्या प्रयत्नांना यश आलं नाही. उत्तरार्धात खंडोबा संघाकडून सोनू हलदेकर, संकेत जरग, प्रभू पोवार, संकेत मेढे, केवल कांबळे, आदित्य लायकर यांनी उत्कृष्ट चढाया केल्या. मात्र पाटाकडील तालीमच्या अभेद्य बचाव फळीमुळे खंडोबाच्या खेळाडूंना गोल करण्यात यश आलं नाही. या सामन्यात दोन्ही संघातील खेळाडूंकडून वेगवान खेळाचं प्रदर्शन घडलं. पाटाकडील तालीम मंडळाकडून तुषार विश्वकर्मा, नबी खान, ओंकार पाटील, प्रथमेश हेरेकर, ओंकार मोरे यांनी उत्कृष्ट चढाया केल्या. हा सामना पाटाकडील अ संघानं 1-0 अशा गोल फरकानं जिंकत स्पर्धेत 3 गुणांची कमाई केली आहे.